आपण पाहत आहात आरकी न्यूज बातमी तुमची आवाज आमचा इचलकरंजीचे शिक्षक महम्मद रफीक मांगुरे सर आता रुपेरी पडद्यावर रप्पाटा चित्रपट दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रदर्शित होणार इचलकरंजी आणि शहापूरकरांसाठी एक अत्यंत अभिमानास्पद बातमी समोर येत आहे येथील ताराबाई गर्ल्स हायस्कूलचे शिक्षक आणि आता अभिनय क्षेत्रात आपले दमदार पाऊल टाकणारे महम्मद रफीक मांगुरे सर यांचा बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट रप्पाटा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे हा चित्रपट नवीन वर्षात म्हणजेच दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे शिक्षण क्षेत्रातील वास्तव मांडणारा चित्रपट रप्पाटा हा चित्रपट प्रामुख्याने शिक्षणावर आधारित असून तो आजच्या जीवनातील वास्तवेतेला थेट भेडणारा आहे हा चित्रपट विद्यार्थी पालक आणि शिक्षक अशा समाजातील प्रत्येक घटकासाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश घेऊन येत आहे अभिनेते महम्मद रफीक मांगुरेसर जे अनेक वर्षे शिक्षक म्हणून काम करत आहेत त्यांचा अभिनयातील अनुभव आणि शिक्षणाविषयीची त्यांची समज या चित्रपटात निश्चितच एक वेगळी आणि प्रभावी बाजू घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे शहापूरच्या एका शिक्षकाने रुपेरी पडद्यावर पदार्पण केल्यामुळे परिसरातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे रप्पाटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर झाल्यामुळे आता प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहेत शिक्षणाचे महत्व आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या समस्यांवर हा चित्रपट नेमका काय प्रकाश टाकतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा